अहिल्यानगर जिल्ह्यात खळबळ, पोलीस निरीक्षकावर बलात्काराचा गुन्हा. नगर जिल्ह्यात आज बावीस सप्टेंबर रोजी खळबळजनक घटना घडली असून लग्नाचे आमिष दाखवून एका तरुणीशी शारीरिक संबंध ठेवून शिवीगाळ, दमदाटी व जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. तोफखाना पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार तरुणीने वय तीस, राहणार मुंबई, मूळ राहणार हुबळी, बंगाल फिर्यादी दिली आहे. संशयित प्रताप पांडुरंग दराडे, राहणार अकोले, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे याने ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत फिर्यादीस लग्नाचे आमिष दाखवून तिच्याशी वारंवार शारीरिक संबंध ठेवले. या दरम्यान आरोपीने पालघर येथील फार्म हाऊस व फिर्यादीच्या घरातही असे कृत्य केले. नंतर फिर्यादीवर दबाव आणत आपल्यात जे झाले ते विसरून जा असे म्हणून शिवीगाळ केली. फिर्यादीने विरोध करून पोलिसांत जाण्याची धमकी दिली असता दराडे यांनी तुला जे करायचं ते कर अशी दमदाटी केली. तसेच जीवे मारण्याची धमकी दिली. गुन्हा दाखल झालेले पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी पूर्वीही राहुरी पोलीस स्टेशन येथेही काम केले काम केले आहे. तेथे काही प्रकरणात ते वादग्रस्त ठरल्याने त्यांची राहुरी येथून बदली करण्यात आली होती. दराडे यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल झाल्यामुळे पोलीस वर्तुळासह नगर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. ताज्या बातम्यांसाठी Jay Baba न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. Jay Baba.